नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल गौराई मातेचं आगमन झालंय आणि आज आहे ओवसे. तर सगळी तयारी झाली आहे सुरू. इकडे दाखवतो आमची तयारी कुठपर्यंत चालू झाली आहे. सकाळ सकाळी देवपूजा झालेली आहे. आमचं कुलदैवत आहे आणि इथे देवपूजा करून झालेली आहे. इकडे सगळे देवांचे फोटो आहेत, फोटो आहेत, त्यांना पण फुलं वगैरे लावून देवपूजा सकाळी झालेली आहे. आज सकाळी थोडी गडबड असते कारण सगळे ओवसे तयार असतात, त्यामुळे बऱ्याच महिला एकाच ठिकाणी येऊन वाडीतील आमच्या एकाच ठिकाणी येऊन ओवसे पूजत असतात. त्यामुळे इकडे बघा, इकडे सूप झाले तयार, म्हणजे हे ओवशाचे सूप आहेत. गौराई मातेच्या इथे जाऊन जेव्हा ओवसा असतो तिथे हे सूप घेऊन दिले जातात आणि हे वाण दिले जाते प्रत्येक महिला एकमेकीला. तर इथे दोन सूप तयार आहेत, एक आहे प्रियाचा आणि एक आईसाठी आहे. तर दोन सूप आमचे सकाळ सकाळ तयार झालेले आहेत आणि अजून बरेचशी कामं आहेत. गौराई मातेचं आगमन झालं आणि इकडे सुरुवात झाली आहे ते ओवसायला.
हिरवतीचा दोरा
कालिया गरसाली हिरवतीचा दोरा, कालिया गरसाली हिरवतीचा दोरा.
स्वरावंशीते जन्म देई जोडा, स्वरावंशीते जन्म देई जोडा.
स्वरावंशीते जन्म, स्वरावंशीते जन्म देई जोडा, स्वरावंशीते जन्म देई जोडा.
कालिया गरसोली हिरवतीचा दोरा, कालिया गरसोली हिरवतीचा दोरा.
कालिया गरसाली हिरवतीचा दोरा, कालिया गरसाली हिरवतीचा दोरा.
कालिया गरसोली हिरवतीचा दोरा, कालिया गरसोली हिरवतीचा दोरा.
कालिया गरसाली हिरवतीचा दोरा, कालिया गरसाली हिरवतीचा दोरा.
सुनंदा वंशीते जन्म देई जोडा, सुनंदा वंशी.
आमचा सूप तयार झालेला आहे. इकडे प्रिया आहे आणि प्रियाने घेतलं आहे सूप. आता आम्ही चाललो आहे गौराई मातेच्या इथं ओवसायला. तर आता सुरुवात तर झाली आहे ओवसायला. इकडे सगळ्या आता महिला एकाच्या एक पाठोपाठ आता येते. पहिले जे जुने ओवसे असतात, म्हणजे ज्यांचे जुने आधी ओवसे झालेत त्या सगळ्या येतील आणि पूजून जातील महिला. त्याच्यानंतर या वर्षाचे नवीन ओवसे असतील त्या महिलांचे ओवसे करून घेतील. त्यामुळे आता जे जुने आहेत ना महिला, ज्यांचे ओवसे झालेत त्यांचे पहिले पूजून घेणार आहेत आणि नंतर नवीन ओवसे असणार आहेत. तर ते तुम्हाला ते पण बघायला मिळतील. इकडं सगळ्या मामी वगैरे सगळ्या बऱ्याच महिला आलेल्या आहेत. इकडं गाणी बोलतायत.
गौरा उभी
वाट काय पाहते
गणपती बाप्पा इथे आहे. एकाच ठिकाणी गणपती बाप्पा आहेत आणि इथे गौराई माता आहे.
वाट काय पाहते आपल्या बांधवाची ग.
वाट काय पाहते आपल्या बांधवाची ग, वाट काय पाहते आपल्या बांधवाची ग.
एवढूशा चराई बाई पाण्याच्या,
आणि इकडं बघायला ना सगळे सुप आलेले आहेत आणि इथे हे सगळे सुप ओवशाचे आहेत, नवीन ओवशाचे आहेत.
एवढूशा वाळवंटी बाई पाण्याच्या चराई.
बंधवाला वंशीते बैठी पगा टाकते.
बाप माझा विठ्ठल कधी मला भेटला,
बाप माझा विठ्ठल बाई कधी मला भेटला.
बाप माझा विठ्ठल कधी मला भेटला.
बाप माझा विठ्ठल बाई कधी मला भेटला.
एवढूशा वाळवंटी बाई पाण्याच्या चराई,
तो भाऊ बघ.
एवढूशा वालवंटी बाई पाण्याच्या चराई.
एवढूशा वाळवंटी बाई पाण्याच्या चराई.
एवढूशा वालवंटी बाई पाण्याच्या चराई.
घरानं खांदी ते बाई जीव माझा व्याकुळ,
धोराना खांदी ते बाई जीव माझा हे फुल.
घरानं खांदी ते बाई जीव माझा व्याकुळ.
धोराना खांदी ते बाई जीव माझा हे फुल.
या घरचा उंबारा बाई कधी मला सुटला,
या घरचा उंबारा बाई कधी मला भेटला.
या घरचा उंबारा बाई कधी मला सुटला.
रुक्मिणी बाई कधी मला भेटल.
केळीच्या बागेत बाई बंदवाला उचिते,
केलीच्या बागेत बाई बंधवाला उचिते.
केळीच्या बागेत बाई बंदवाला उचिते.
एक मिनिट सोडा. केलीच्या बागेत बाई बंधवाला भेटाया.
भाऊ माझा पुंडलिक बाई आला मला भेटाया.
भाऊ माझा आला मला भेटाया.
एवढूशा वाळवंटी बाई पाण्याच्या झराई.
पाहुणी गौराय आले माहेराला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराय आले माहेराला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई आली माहेराला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई आली माहेराला.
दीड दिवसाची पाहुणी गौराय आली माहेराला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराय आली माहेराला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई आली माहेराला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई आली माहेराला ग.
आली माहेराला नि तिची ओटी भराया चला ग. आली माहेराला नि तिची ओटी भराया चला ग.
आली माये
आली या माहेराला नि तिची ओटी भराया चला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई आली या माहेराला ग. आली या माहेराला ग, तिची ओटी भराया चला ग.
पानं कुठून आणली?
आली या माहेराला तिची ओटी भराया चला ग. दीड दिवसाची
पाहुणी गौराय आली या माहेराला ग. आली या माहेराला नि तिची ओटी भराया चला ग. आली या माहेराला नि तिची ओटी
आता नवीन ओवशे आहेत ते चालू झालेले आहेत. इकडं बघा, जे यावर्षी जे नवीन असतात ना, नवीन नवरी, त्यांचे ओवशे आहेत, तर तिकडे सुरुवात झाली.
अगं ये पाच जणी.
हातात घे तांदूळ. बघ, पद्धत घेते हात घेते तल्याला लाव. तांदूळ तांदूळ टाकू दे तिला. टाक टाक टाक.
मी अशा फिरवायला मागच व्हावा मागा
तांदूळ टाक, निशात तांदूळ टाक.
घे त्याचं तुपाचं तांदूळ संपले.
संपले तर घे.
घे टाक गणपती टाक गणपती तांदूळ.
गणपती टाक.
होसा की गणपतीला जरा.
आज ओवशे झालेत, जे न जुने ओवशे होते ते ओसून झालेत. आणि इकडं बघा आमच्या वाडीतील गँग आली आहे फोटोशूटसाठी. कॅमेरामॅन बघा किती आहेत. आणि इकडं वाडीतील नवीन फोटोशूट चालू आहे. हे दरवर्षाची स्टेप आहे जुनी, आता स्टेप बदलतील सगळेजण. एक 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 नवीन नवीन पोज देतात. आणि आता इकडं कॉमेडी करायला आमचा <laughs> मास्टर आले. हे मामी बघ एक नंबर रे, तुला बघितलं ना तशी बघ काय चेहऱ्यावर बघ काय खुशी आली एकदम. हं? एक नंबर. दोघींचा झाला आज उरकून घेतला आम्ही. आणि बर बरेच दिवस ह्या नाही बोलत होत्या, पण आता फायनली या दोघींचा झाला. ए दोघींचा काढतो. सगळे ओवशे झालेत, आता दूध पाणी आहे, गौरव मातेचं दूध पाणी चालू आहे. तर आता सगळ्या महिला एकत्र आल्यात. सगळ्यांचे जेवढ्यांचे सकाळपासून ओवशे झाले होते ना, त्या सगळ्या जण आता इथे एकत्र आहेत. हे बघा नवीन जुन्या सगळ्या ओवशांच्या आहेत. आणि इकडं
त्या बाजूने म्हणजे वाटायला नाही, हा झाडायला आपल्याला बारा पडेल.
दूध पाणी चालू आहे.
थांबा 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 थांबा, एकावर एक हात ठेवा.
करू नका.
हा, मधीच सोडा.
मला चिमवली.
तिला चिमवली. गपकन घे.
पोरी खाली बसायचा ना.
अलगद फिरवा गाजा. पान बागाने फिरवा. फिरवीत राहू नको.
आमच्या हातावर पुरायला पाहिजे.
अगं अजून हाय.
आज मग नंतर शेवटला वाचायला होतं एकदा.
एक एक.
सगळ्या दूधवाले.
आम्हाला पण, मला पण दोन हात करायचं, दोन
दोन हात करा, दोन.
आणि तांदूळ खाली सांडू नका, एकाच्याच हातात देसा.
एका एका हातात देसा खाली, टाकू नका कुठं. थांब. मी बसते खाली.
आली.
उभं राहायला पण
एकाच्या एक हातावर खाली सोडत जा. सोड खाली, सोड खाली. हा.
हे माझं ठेवू ना आधी.
ते चालू आहे नवीन वोशे,
अच्छा, मग पाणी ठेवू मग. अच्छा.
नवीन वोशे आहेत इथे.
तुम्ही सुपा धरू नका.
आणि इकडं नवीन वोशे चालू आहेत.
तुम्ही ही वरची पात पकडा, नीट पकडा, पुढं हेच लावू नका.
तू सुनीता खाली बस.
ओस पूजून झालेलं आहे आणि इकडं जी लगबग चालू आहे ते वाण द्यायचं एकमेकीचं. या वर्षीचे दोन कुवार वोशे काऊ आणि परी आहे. इकडं सगळेजण बसले आहेत, एकामेकाला वाण देत आहेत. हे बघा त्यांचे वाण देत आहेत. इकडं मामी आणि प्रिया पण आहे. हे बघा तर सगळेजण एकमेकीला वाण देतात.
मी आणते.
इकडं पण
नाही नाही, सूप वाटत
लगबग चालू आहे. ते एकमेकीला सगळ्या महिला मंडळ आहेत ना ते वाण देतात. वाण म्हणजे बघा हे जे एक एक वाण आणि विडा पान ते सगळं देतात. सगळीकडे तेच चालू आहे. ते थोडासा आवाज येणार कारण भरपूर गडबड असते एकमेकींना. हे बघा पाया पण पडल्या जातात.
खाली सुपा बघा, तुझ्या पाय घेता. खाली सुपा आहे, तुझ्या पाय घेता.
कशाला ठेवू पाहिजे?
नाही नाही, ते आमची आहे मोठी.
तर प्रत्येक जण आहे ना एकमेकीला वाण देणार आणि इथून जाऊन आपल्या घरी जाणार. इकडे बघा कुवार वोशवाली काय ऐकत नाही. इकडे काऊ आहे, इकडे परी आहे. कुवार वोश आहे त्या दोघींचं.
तुम्ही ह्याला लावायला
ए, परी काय
अगं त्या आहेत ना, वजन नाही.
सूप ठेवायचं ना इथं.
काय काय जणी अशा ठेवतात.
महिला मंडळाचा सूप घेऊन चाललाय शूट.
ए चला, एक फोटो काढायचा चला.
सगळ्या महिला एकत्र ग्रुप फोटो काढतायत.
बस झाल्या आधी,
बऱ्याच महिला तिकडे एक पहिला एक काढलेला त्या गेल्यात आणि इकडं ग्रुप फोटो चालू आहे.
बस झाल्या आधी, बस झाल्या. इकडं माझ्याकडे बघा सगळ्यांनी, माझ्याकडं इकडं थांबा जरा.
मी जाऊ काय रे?
फोटोशूट चालू आहे.
हा
जाऊ.
जा चला, कशाला फोटो साठी पाच जण.
हा माणूस आला परत एकदा फोटोसाठी आलेला आहे.
इकडे माझ्याकडे बघा, माझ्याकडे.
<laughs> आज आहेत ओवसे चालू आहेत. ओवसे झालेत, अजून जेवायचं बाकी आहे. तत्पूर्वी आता वाडीतले पोरं इकडं गावात चालू होतं ओवसे आणि घरातनं कोण नव्हते, म्हणजे आता आज जंगलात कोण नाही भेटणार शेता शेतावरती वगैरे. तर हे आता जे मुंबईचे पोरं आलेत ना, त्यांनी का पराक्रम केले नाही, काय केले नाही दाखवतो तुम्हाला. तर आले टॅरेसवर आमच्या, तर कोणाचे ते हे बघा, हे तीन चोर आहेत वाडीतले. इकडे खाली माणसं सगळी ओवशाला आली होती ना गौरीच्या इथं, तर तिकडं हे वरती जाऊन कुणाच्या तरी काकड्या विकड्या काढून घेऊन आलेत आणि खायला आलेत आमच्या टेरेसवर. हे बघा इकडं पिक्या, बघा नंतर व्हिडिओ. अरे बघ तो कोणाच्या काढले नाही तर बघा नंतर. हे तिघं आहेत बाबा, डल्ला मारून आलेत.
ज्याच्या लिव होता त्यालाच नाही माहित.
देवा गजानन.